नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. राज्यात आजपासून म्हणजेच दिनांक 9 जून पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील 36 पैकी 23 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण वगळता प्रामुख्याने विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात दमदार पावसाची शक्यता आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. 9 जून म्हणजेच आज राज्यात पावसाची शक्यता. हवामान विभागाकडून या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी. 9 जून रोजी राज्यातील या भागात पाऊस कायम राहणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सोमवारला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात विविध भागात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू आहे. 9 जून रोजी देखील राज्यातील काही भागात पाऊस कायम राहणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सोमवारला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईत 9 जून रोजी सामान्यतः ढगाळ आकाश राहून हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईसह पालघर, ठाणे, रायगड या ठिकाणी देखील हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांना कोणताही अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच पुण्यात सामान्यतः ढगाळ आकाश राहून हलक्या पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. पुण्यासह पुणे घाटमाथा, सातारा, सातारा घाटमाथा, सांगली, सोलापूर या सर्व जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच कोल्हापूरमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरला कोणताही अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 जून म्हणजे आज रोजी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरसह जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांना कोणताही अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.